बघा मुलांनो, आज आपल्याला काय शिकायचं? दिशा आणि उपदिशा शिकायच्या आहेत. दिशा किती आहेत? मुख्य दिशा आहेत चार आणि उपदिशा आहेत चार. मग मुख्य दिशांसाठी आपण काय करायचं? ही लाईन मारून घ्यायची. ओके. मुख्य दिशांसाठी आपण काय करायची? ही लाईन मारून घ्यायची, ती आहे मुख्य दिशांची. आता ही दुसरी लाईन जी आहे ती आहे उपदिशांची, तिरपी आणि तिरपी. आता बघा, आपल्याला काय करायचं, ह्या दिशांचं सूत्र लक्षात ठेवायचं आहे. नकाशाची वरची दिशा नेहमी कोणती असते? उत्तर. आणि उत्तरच्या विरुद्ध दिशा कोणती असते? दक्षिण. दक्षिण. आता बघा, तुम्हाला मी जे सूत्र शिकवणार आहे ते तुम्ही एका मिनिटात पाठ करून टाकाल सर्व दिशा. उ, ई, उ, आ, द, न, प, वा. आता याच्यामध्ये कसे काय दिशा लक्षात राहिल्या? तर बघा, दिशांमध्ये आपल्याला लक्षात येईल की उ म्हणजे काय?
उत्तर.
आणि द म्हणजे काय?
दक्षिण.
ओके. आणि पु म्हणजे काय?
पूर्व.
आणि प म्हणजे काय?
पश्चिम.
पश्चिम. आता ह्या झाल्या मुख्य दिशा. उत्तरच्या विरुद्ध दक्षिण, पूर्वच्या विरुद्ध पश्चिम. आले लक्षात विरुद्ध दिशा. आता आपण ज्या उरलेल्या आहेत त्या आहेत आपल्या उपदिशा. बघूया. ई म्हणजे ईशान्य आणि न म्हणजे नैऋत्य आणि आ म्हणजे आग्नेय आणि वा म्हणजे वायव्य. आहे की नाही गंमत? आणि सूत्र काय आपलं? उ, ई, उ. उ, ई, उ. आदन आदन पवा. बघा, आपलं सूत्र आहे तीन आणि तीन सहा आणि दोन आठ. आठ दिशा, चार मुख्य दिशा आणि चार उपदिशा. आलं लक्षात? सूत्र काय मग? उ, ई, उ, आदन पवा. झाल्या का पा आपल्या आठ दिशा पाठ? मुख्य दिशा चार, उपदिशा चार. आता बघा, ईशान्येच्या विरुद्ध दिशा नैऋत्य आणि आग्नेयच्या विरुद्ध दिशा
वायव्य.
आलं लक्षात? अशा पद्धतीने आज आपण काय शिकलेलो आहोत? दिशा आणि उपदिशा शिकलेलो आहोत आणि त्याचं सूत्र देखील शिकलेलो आहोत. काय आहे सूत्र? उई उ आदन पवा. उई पु. हा, ओके, समजलं?